नमस्कार मंडळींनो, कसे आहात? आज खूप दिवसांनी कोकणातलो ब्लॉग बनवलंय. तेका पण तसंच कारण आहे. आमच्या कोकणात वैभववाडी तालुका, सांगोडी गाव, आमच्या सांगोडी गावामध्ये भगवती देवीचा मोठा मंदिर आहे आणि तिथे दर तीन वर्षांनी एकदा गोंधळ होता. हा जो व्हिडिओ त्या गोंधळाचाच बनवलेलो हा. सगळे गावातले ग्रामस्थ मिळून, सगळे भाविक आपले आवडीने मुंबईपासून गावापर्यंत सगळे लांबून सगळे जिकडे तिकडे खंय गेलेले हत ते सगळे त्या दिवशी गोंधळाक एकत्र येतले आणि खूप एकदम अगदी आनंदाने उत्साहाने जो गोंधळाचा उत्सव साजरा करतात. हे व्हिडिओ बघून तुमका समजलं. प्रत्येक गावामध्ये प्रत्येक गावामध्ये मंदिरामध्ये गोंधळ हे होतच असतात. तसंच ह्यो आमच्या गावातलो भगवती मातेच्या मंदिरातलो गोंधळ कसं वाटलो कमेंट करून नक्की सांगा. आणि कधी इलात कोकणात तर आमच्या मंदिरात नक्की भेट द्या. तुमच्याही गावामध्ये गोंधळाची प्रथा असेलच ना? हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या कोणत्या गावातून बघतास ते नक्की सांगा. आणि तुमच्या पण गावात असा गोंधळ मंदिरामध्ये होतो का? होत असेल तर नक्की सांगा कमेंट करून.
आमच्या गावातली ही पुढची नवीन भावी पिढी किती उत्साहाने जोमाने गोंधळात नाचते बघा. खूप आवडीने सगळे लोक जे काम रोजगारासाठी जे मुंबई, पुणे, कुठे कुठे ज्या ज्या ठिकाणी गेले आहेत, पण हे गावातले जे काही स जेवढे उत्सव होतात त्याच्यासाठी आवर्जून सगळी पोरं मुलंही उपस्थित राहतात.
विद्या विद्या पाटील या भाविक भक्तांना पाचशे एक रुपये दिलं दान. भाविक भक्ताला सुखी समाधान ठेवू दे माता. अगं घे आंबा घे तुझी वाटी भरून घे, या भोळ्या लेकराला तू दर्शन दे. घे आंबा घे तुझी वाटी भरून घे, भोळ्या लेकराला तू दर्शन दे. सदानंदी आई राजा आग तुळजापुराला जाण्यासाठी झुंपली गाडी, अग मातापुराला जाण्यासाठी झुंपली गाडी. बघा पूर्वीच्या काळी काय गाडी चार चाकी ते नव्हती, कशावर जात होती? बैलगाडी, बैलगाडी किंवा चालत. म्हणून काय म्हणलं, आज तुळजापूरला जाण्यासाठी झुंपली गाडी, खिलारी बैलाची जोडी. तुळजापुराला जाण्यासाठी झुंपली गाडी, खिलारी बैलाची जोडी. तुळजापुराला जाण्यासाठी झुंपली गाडी, खिलारी बैलाची जोडी.
अशा प्रकारे हा गोंधळाचा कार्यक्रम आमचा खूप मोठ्या उत्साहाने पार पडला.
तुळजापूरला जाण्यासाठी झुंपली गाडी, खिलारी तुळजापुराला जाण्यासाठी झुंपली गाडी.
तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा.